नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये मित्रांनो, दिनांक एक चार दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचा बाजार तुम्ही लाईव्ह पाहतायत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, फेसबुक पेजवर पाहत असताना तर फेसबुक पेजला देखील फॉलो करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आज आपण वासरं बघणार आहेत कवळे या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला जर खरेदी करायची असले इनडायरेक्ट तुम्ही व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला बाजाराची घरी बसल्या माहिती मिळून जाईल व अंदाज देखील येऊन जाईल. अंगद भाऊ, काय सांगितले त्या नंबर एकच्या खोंडाचे? सौद्यात आहेत. तर दादा इकडे तू सांग. हा सांग. <laughs> व्यापाऱ्याला गेल्यावर अडचण होती रे, कमी सांगितले जास्त सांगितले. तर मित्रांनो, जे वासरं पाहत आहे माझ्या एक अंदाजाने सांगा म्हणते ते सरासरी सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तरच्या रेंजची वासरं आहेत जोडीमध्ये. पलीकडची जोड किंवा अलीकडची जोड, ती जोड थोडीशी महागलं जाईल, कारण की अंगावर थोडे सरस आहेत त्यांच्यापेक्षा. सत्तर पंच्याहत्तरच्या मेळात हे सुटतील. सांगा कमी जास्त काय असेल ते असेल माहीत नाही.
नेता मालक पण
म्हणजे पस्तीस हजार रुपये सांगायला, त्यांचे पासष्ट हजार रुपये सांगायला. त्यांचे किती रे?
पंच्याहत्तर साठ
पंच्याहत्तर. अलीकडचे दातावर
सहा सहा त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ पन्नास चोवीस.
नंबर सांगतो त्याचा. विक्री झालेली आहेत मित्रांनो. आता कितीला विक्री झालीत काय काय सांगता येत नाही, परंतु विक्री झालेली. हटे हे दही व्यापारी काय सांगितले यांचे?
त्यांची एक दहा.
बर, त्या वासराचे
ते चार हजार वासरू पंचावन्न सांगताय.
पंचावन्न हजार चार दात. हे जर्सी सुट्टा आहे का?
हा, सत्तर.
त्याचे काय कसं आहे दातावर?
सहा हजार.
सहा दात. त्याचे किती?
त्याचे पंचेचाळीस हजार.
बर, हे मागचे गावरान
ते गावरान पंच्याण्णव हजार.
जोडीचे पंच्याण्णव हजार.
हा.
बरं, सांगा नंबर. नंबर सांगा.
मोबाईल नंबर तुमचा? झिरो सात त्र्याण्णव झिरो सात शेहेचाळीस तेवीस तेवीस.
किती? त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस तेवीस तेवीस. ते मागचे बैल लय मस्त आहेत गडे, जांभळे.
ऐंशी हजार सांगतेत, त्याचे पंचावन्न हजार सांगतेत.
तुम्हाला काय इतकं जवळ आलं, तुम्हाला इतकं ठेपा दिला, तुम्हाला पहिले नाही म्हणले तुम्हाला काय
किती चालू आहे व्यवहार?
सत्तरला मागायचे आपण त्याला पुन्हा घ्यायचे असेल आपण बहात्तर म्हणतो फायनल.
फायनल लय थोडक्यात व्यवहार राहिलेला आहे.
हा हा
दातावर कसे येत?
कर दातावर.
कड दातावर आहे.
हा पक्क्या कोणत्या कामाला घरी काय धरू द्या, कोणाला धरू द्या.
झोपणे जापणे पक्क्या बोली देत. बर, आणि ते जरशा कोणावाला आहे?
त्याच्या भाईवाला आहे
बर, किती सत्तरला दिले का किती दिले?
एकाहत्तर हे आपल्यावरच आहे.
एकाहत्तरला. ह्याचे किती?
त्याचे पंच्याऐंशी
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर सत्तर अठ्ठावन्न त्र्याऐंशी.
हा,
कालचा व्हिडिओ पडा नाही, आता व्हिडिओ पडा पाहिजे.
वल्डा आहे, तुम्ही बघत नाहीत काय किराव मग. आणि ह्यांचे किती? पंच्याऐंशी. काय सांगितले भैया बैलाचे?
त्यांची एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार. कशा कशाला हाणलेले?
टायरला, शेतीच्या कामाला.
टायरला किती हाणलेले?
चार साडेचार पाच.
चार साडेचार पाच. एक लाख पासष्ट हजार. कोणत्या कारखान्याला होते?
ते नंदी.
नंदी कर्नाटक मधला का?
हा.
काय त्यांच्या स्लिपा, फोटो, व्हिडिओ?
आपलं व्यापारी.
व्यापार आहे तू ना? अच्छा, कोणत्या गावचा आहे भैया तू? सारोळाचा आहे. बरं, तरी बी समजा पुढच्या कोणतं पक्क्या बोलीत घेतले असते ना? फायनल फायनल कशी होते ना काय?
फायनल फायनल एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. तर पाहताय मित्रांनो, बैल मोठ्या मापाचे आहेत एकदम, आणि चार साडेचार चालले असते, कारण की बेरडमध्ये येते. लय प्युअर खिल्लार नाहीत, प्युअर गावरान नाहीत, बेरडमध्ये, त्याच्यामुळं चालले असणार. आज किती आणले तुम्ही? काय काय
एवढे दोन आणले.
दोनच आणले.
इकडे नसतं आपलं साड्या नेट मोरचा बाजार असतो.
नेकनूरचा आणि साळेगावचा बाजार असेल ना? बैल थोडी बाहेर काढा बरे.
बैल आलते म्हणा तुमच्या पसले.
हे जुळला आहे, हे शिल्लक आहे थोडा, हे शिल्लक आहे थोडा, पाच सहा महिन्याचा फरक असणार आहे यांच्यात. गाई. तर मित्रांनो, टॉप क्वालिटीचे मोठ्या मापाचे बैल होते, त्याच्यामुळे मुद्दाम मला बैल आवडले की मी सोडायला होत असतो, कोणते बैल नाही सोडायला होत मी. तर पाहताय मित्रांनो बैल जोड, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट व्यापाऱ्याचा नंबर देतो, तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला व्यवहार होऊन जाईन असं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. परंतु तुम्ही त्यांना कॉल करून किमतीविषयी देखील बोलू शकता, कमी जास्त करण्याच्या, आणि खरेदी करू शकता. ए भैया इकडे अलीकडे, तुझं बस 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 तिथं थांब. तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
माझं गाव सारूळ, तालुका केज.
सारोक सारुळ गाव.
सारूळ सारूळ.
नाव काय म्हणला?
फोन करा मग.
धनराज संभाजी डाकणे.
हा, संभाजी ढाकणे.
डाकणे.
तुझा मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
हा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव चाळीस छप्पन झिरो नऊ.
चाळीस छप्पन झिरो नऊ.
तर त्यातून काही तुटतेन का रे? लईच गिराईक समजा घाईला आलं, गटीमटीत आलं तर तुटतेन का काही थोडेफार? तर पाहताय मित्रांनो, बैल मोठ्या मापाचे खरेदी करायची असली तर इनडायरेक्ट तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला त्यामुळेच घरी बसले आपण मोबाईल नंबर जे आहे ते प्रोव्हाइड करतो, कारण बाजारातल्या मोबाईल मालाची मी गॅरंटी घेत नाही वैयक्तिक, त्याच्यामुळे डायरेक्ट मोबाईल नंबर टाकून देतो. घरून जे व्हिडिओ असतात मित्रांनो त्याची जिम्मेदारी असते माझी, त्यामुळे मला घरच्या बसलेल्या शेतकऱ्याचे किंवा व्यापाऱ्याचे नंबर नाही टाकतायत. बाजारात बिंदास नंबर टाकून देतो मी, कारण की बाजारातली काही जिम्मेदारी आपली नसती त्यांची. काय सांगितले यांचे? त्यांचे किती पलीकडचे?
पलीकडचे पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी. ह्यांचे
त्यांचे नव्वद,
नव्वद. हे मधली
मधल्याचे ऐंशी.
ऐंशी. हे अलीकडचं मधलं सुट्ट आहे काय की?
हे दोन दात आहे सुट्ट आहे.
दोन दात सुट्ट. त्याचे किती?
त्याचे बत्तीस,
बत्तीस. हे मधले याचे
त्यांचे पासष्ट,
लाल हिंगुळवाले पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर,
सांगा नंबर.
त्र्याण्णव सत्तर तेरा शेहेचाळीस सत्तेचाळीस.
हा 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 ठीक. तर मित्रांनो डायरेक्ट कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता. पलीकडच्या जरशाचे किती?
जर्शाचे बत्तीस हजार.
बत्तीस. त्या जोडीचे
या जोडी सत्तर.
सत्तर. मधलं काळ
मध्य काळ पस्तीसला दिला.
हे किती दिलं?
पस्तीसला काळ दिला.
आणि हे पांढरं
पांढरा पस्तीसला.
दोन्ही पस्तीस पस्तीस ने दिले.
हा.
सांगा नंबर.
नंबर त्र्याण्णव बावीस एक्क्याण्णव त्र्याण्णव त्रेचाळीस.
हा हा त्याचे काय?
हे पंचवीसला दिलं.
पंचवीस ला दिलं. बर. हे मोठाले शिंगाचे पंच्याहत्तर हजार.
हे पंच्याहत्तर हजार.
बर. तर असा बाजार चालू आहे मित्रांनो. आज तुम्ही किती आणले होते? हा, कोणते इकले कोणते राहिले? एवढेच राहिले का?
भारत यांचे किती? यांचे किती? एकवीस. दाताला? बर. यांचे?
एकवीस.
यांचे बी एकवीस. ते काळे जांभळे त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हरणं
पंचावन्न.
ते पलीकडची जोड तुझ्यावालीच आहे का?
ते पंच्याऐंशी त्यांचे.
पंच्याऐंशी. नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी पासष्ट अठ्याहत्तर.
ना ना काय आणलं? ते पिल्ले आणले काय का दातावर?
चार चार.
चार चार आहेत. टांग्या फेंग्याला काय सांगा यांचे?
हा, गाडी चालू आहे ना. ते सांगायला पासष्ट.
द्यायला
द्यायला देऊ ना कमी जास्त करून.
किती? पन्नास पंचावन्नला?
साठला देऊ ना.
साठला देऊ. तर पाहताय मित्रांनो, साठ हजार रुपयाला देऊ म्हणतात नाना. तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉल करून खरेदी करू शकता. आज का आज दोनच आणले?
दोनच आणले.
सांगा नंबर.
अठ्ठ्याहत्तर वीस त्र्याऐंशी एकोणतीस शहाण्णव.
कोणावलेत बैल? काय सांगितले?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. शेतकरी, व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
लोणी शहाजमपूर.
लोणी शहाजनपूर.
शहाजम.
मोबाईल नंबर असला तर सांगा मामा.
चौऱ्याण्णव झिरो तीन एकोणतीस ब्याण्णव झिरो सहा.
चौऱ्याण्णव झिरो तीन एकोणतीस ब्याण्णव झिरो सहा. कितीला होते फायनल काय?
फायनल देऊ नव्वद.
नव्वद पर्यंत. ठीक, चल.